shirdi शहरात मानाचे समजले जाणारे जनेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने भक्ती निवास समोर गणपतीचे स्थापना करण्यात आली आहे. जनेश्वर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांतदादा कोते मंडळाच्या तर्फे विविध व सामाजिक उपक्रम नेहमी आयोजित केले जातात. गोरगरिबांना वेळोवेळी मंडळातर्फे मदत केली जाते. शिवपुराणाची महाकथा होणार आहे. कथेसाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी जनेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने मोफत जाण्याच्या रिक्षाची सुविधा उपलब्ध करून देणार आहे, असं प्रशांत दादा म्हणाले. यावेळी अभिजित कोते, शंकर आव्हारे, दीपक आव्हारे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा होत आहे. हे मंडळाचे 19 वर्ष आहे व विविध उपक्रमांनी रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, विविध उपक्रम राबवून व साई भक्तांचे हजारोंचे गेटवर असल्या कारणाने साई भक्तांचा एक उत्साह, एक वेगळाच वातावरण बघायला या ठिकाणी मिळतंय. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक जोशाचं वातावरण असतं.
स्थापन मंडळ यांनी आम्हाला आरतीसाठी बोलवलं, त्याबद्दल प्रशांत भाऊ व गणेश मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आणि त्यांचं कुठल्याही कामाला खूप मोठं योगदान असतं या जनेश्वर मंडळाचं. आता त्यांनी आत्ता सांगितलं की प्रदीपजी मिश्राच्या इथं कार्यक्रम आहे, तिथं पण आमच्या गाड्या फ्रीमध्ये राहतील, shirdi ला यायला जेवणाची सोय आहे. त्यांच्या कुठल्याही कामाला ते असे म्हणजे ते मंडळच असं आहे की कुठल्याही कामाला ते मागं राहत नाही, फक्त त्यांना माहिती झालं पाहिजे असं असं आहे. तर प्रशांत भाऊचं काम खूप चांगलं आहे आणि खूप सुंदर आहे. त्या जनेश्वर प्रतिष्ठानचं काम अगदी गावातून सुद्धा एक नंबरचं काम आहे. गणेश भक्तांनी आरतीसाठी रोज संध्याकाळी 7:30 वाजता येण्याची कृपा करावी आणि बाबांच्या आशीर्वादाने आणि गणेशाच्या आशीर्वादाने भाऊला सगळ्या गोष्टीला यश येवो हीच गणपती चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपले.
बोला.
आज या ठिकाणी जनेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांतदादा कोते यांनी आम्हाला आरतीसाठी बोलवलं होतं. अतिशय सुंदर असा हा गणपतीचा त्यांनी देखावा उभा केला आहे इथं आणि सालाबादप्रमाणे ते दरवर्षी अतिशय मोठ्या उत्साहाने यांचं मंडळ का गणपतीचा उत्सव करत असतं. धन्यवाद.